सांगालो, हैदराबाद गॅजेट मात्र जशाला तसं लागू केलं तर. आता पुढे हैदराबाद गॅजेटमध्ये पुढे काय म्हणते पहा. याच्यात एक शब्द अतिशय डेंजर कोणता पहा. त्यांनी काय केलंय की बाबा 1921, पहा शब्द लय भारी वापरलाय, 1921, 1931, 1911 अगोदर गॅजेटमध्ये maratha शब्दाचा उल्लेख नाही, पण 1921 1931 मध्ये maratha हा शब्द जनगणनेमध्ये आला. आता 1931ला तुम्ही पाहिलं असेल की गोलमेज परिषद पार पडली होती, 1930ला पहिली ही गोलमेज परिषद पार पडली होती लंडनमध्ये. त्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष होते रॅमसे मॅगनॉल. या गोलमेज परिषदेमध्ये एकूण सरकारनं निवडलेले 17 आणि संस्थानिक 16, सरकारने निवडलेले 57 आणि एकूण काय म्हणून संस्थानिकांचे 16, दोन महिला बेगम शहनवाज आणि राधाबाई सुब्बरायन ह्या दोन महिला आपल्या भारतातून गेल्या होत्या. तिथं बाबासाहेबांनी आमच्या समाजाला एक आगळा वेगळा न्याय मिळावा म्हणून बाबासाहेबांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ ही घोषणा केली. तेव्हा अस्पृश्य कसे मोजायचे यासाठी रॅमसे मॅगनॉलनं सांगितलं जातीनिहाय जनगणना करा, जातीची जनगणना करा. आणि म्हणून 1931 मध्ये जी जनगणना पार पडली ती जनगणना जातीनिहाय जातीची जनगणना करण्यात आली. इथं maratha शब्द आढळून आला. आता GR काय म्हणते, 1921 आणि 1931च्या नंतर ज्यांचे पुरावे कुणबी म्हणून आढळले, एखाद्या गावातला कुणबी असेल तर त्याचा नातेवाईक ऑलरेडी कुणबी होईल, पण जर 1931 मध्ये स्वतंत्र maratha प्रवर्ग म्हणून ज्यांनी स्वतः maratha नाव लावून घेतले तर मग यांचे कागदपत्र भेटतील का, यांना पुन्हा ते आरक्षण भेटल का नाही? आता हा झाला आपला मेन प्रॉब्लेम, हा झाला आपला मेन प्रॉब्लेम. इथं पाहे काय म्हणतंय पहा, त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रामध्ये गॅजेटियरमध्ये सन 1921 व सन 1931 कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी महाराष्ट्र अनुसूचित जाती अनुसूचित जमाती, म्हणजे ही ओळ काढणं गरजेचं आहे. 1921 1931 आलं तर सरसगट maratha कुणबी नाही असा त्याचा अर्थ होतो, कारण 1931 ला maratha हा शब्द खऱ्या अर्थानं जनगणनेमध्ये दिसून आला. कळलं का? maratha हा शब्द जनगणनेमध्ये दिसून आला. 1911 पूर्वी आपण पाहिलं, 1884 गॅजेटियर पाहिलं तर तिथं कुणबी maratha, maratha कुणबी हा शब्द आहे. पण 1931 ला आपण पाहिलं की बाबा जी जनगणना पार पडली.